पाणी भरा. 8 दिवस झाले, कोणी गोष्ट धरत नाही, कोणी ध्यान देत नाही.
बोला गणेश बुवा, वेल्डिंग.
लगेच खराब होते ते.
नाही, नवीनच टाकून द्या. हा, नाही. आज टाकून देतील ते तुम्हाला.
काय समस्या आहे आपसनीची?
बोलणी, हे झोपडपट्टीचे पोरं येतात भराले, तिकडचे येतात सगळे, हे तोडून टाकता. मग इकडचे बाया कुठे जावा पाणी भरायले?
पाणी किती दिवसापासून नाही तुम्हाला?
आता 18 दिवस झाले आज.
18 दिवस.
भेटत नाही पाणी.
आणि तुम्ही पाणी सोडा, लवकर लवकर सोडा, पण 8 दिवसाने, 10 दिवसाने सोडलं चालतं, पण लवकर लवकर सोडा.
भेटते तर कुठे भेटत नाही पाणी.
हा, आणि 4-5 घंटे पाणी सोडा, म्हणजे तेव्हा पाणी होतं इकडे.
चार नाही
हा, 5 घंटे पाणी सोडा.
15-15 दिवसाचं पाणी खराब होऊन जातं घरात.
रामपेठमधले किंवा वरणगाव शहरातल्या ज्या बी आपसण्या बंद आहे, त्या आपसण्या या टंचाईच्या काळामध्ये आपण चालू केल्या पाहिजे, दुरुस्त केल्या पाहिजे. यासाठी मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष घाला, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घातलं पाहिजे की या टंचाईच्या काळामध्ये आपण ज्या बंद आपसण्या आहे, या तर आमच्या बुनकरवाड्यातली एकदम गरीब कष्टकरी समाज आहे, या रात्रभर दिवसा हे काम करत राहता आणि त्यांना जर पाणी नाही मिळालं तर हा आक्रोश साहजिक होणार आहे. त्याकरता आज 17-18 दिवसावर पाणी गेलेलं आहे. त्यासाठी या प्रशासनानं जे नगरपालिकाचे मुख्य अधिकाऱ्यांनी तर पहिले वरणगावात राहिलं पाहिजे आणि लोकांच्या समस्या तिथे सोडल्या पाहिजे. ही जी आहे ही आपसी आजच्या आज यांनी इथे चालू केली पाहिजे, अशा प्रकारचं त्यांना तिथे सूचना, विनंती इथे त्या नगरपालिका कर्मचाऱ्यांनी केली आहे. आणि आज रात्री 11 वाजेच्या आत त्यांना पाणी मिळालं पाहिजे आणि आता उद्याच्या दिवशी या महिलांबरोबर आम्ही सर्व तिथे नगरपालिकेवर येऊ. त्याकरता आज या संदर्भात हे त्वरित जे आहे टंचाईच्या काळातले ज्या ज्या विषयाला प्राधान्य देण्यात यावे आणि हे काम जे आहे ते काम माननीय मुख्याधिकाऱ्यांनी व त्यांच्या प्रशासनाने तातडीने करावे एवढी विनंती त्यांना करतो. सहनशीलता संपली आहे, महिलांची सहनशीलता संपली आहे. 17-17, 18-18 दिवसानंतर पाणी येईल तर महिला या काही ऐकणार नाहीये. त्याकरता परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सर्वांनी ते लक्ष घालताय, पण अधिक लक्ष घालून या ही समस्या जी आहे वरणगावची, ती समस्या सोडवावी. नवीन पाणी पुरवठा योजनेचे जे दोन जलकुंभ आहे, एक नारीमळ्याचा आणि एक शिवाजीनगरचा, या जलकुंभाच्या तयार झालेल्या आहे. त्या जलकुंभातनं पाणी जर कधी सोडलं तर पाणी टंचाई ही अत्यंत कमी प्रमाणामध्ये येऊन जाईल. परंतु काय त्यामध्ये घोळा आणला आहे ते त्या माध्यमातून समजत नाही. त्या योजनेला पहिलेच नाट लावली आणि आताही त्या योजनेला नाट लागलेली आहे. त्याकरता या प्रशासनाच्या जे आहे यांनी लक्ष घालून हे जे पाणी जे आहे ते पाणी सुरळीत करावं अशी मी सर्व प्रशासनाच्या वतीनं, महिलांच्या वतीने विनंती करतो.